जय छत्रपती शिवराय.
तर मंडळी, काल मी एक शॉर्ट्स अपलोड केलीच होती की शिवराज्याभिषेक दिन आम्ही गडावरती जाणार आहोत. म्हणजे प्रत्येक वर्षी आम्ही काय करतो की प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीने हा सोहळा साजरा करतो. आता झाडं लावण्याची जी काही आपला दिवस असतो तो काही असा ठराविक नसतो, फक्त आता पाऊस सुरू होणार आहे तर म्हटलं की चला आपण यावेळेला वृक्षारोपण करूया. आता वृक्षारोपण आपण नेहमी करतच असतो, फक्त ते त्या त्या पद्धतीनं आपल्याला ते करावं लागतं. आता आपल्याला गडावरती करायचं आहे तर तिथे जंगली झाडं लागतील आपल्याला. तर आम्ही काय केलं होतं की एक अठरा एकोणीस झाडं आम्ही घेतली होती, म्हणजे ह्याच्यातून नर्सरीमधून. तर मी, माझे अहो म्हणजेच दिनेशराव आणि माझी दोन्ही मुलं असं आम्ही चौघे गडावरती गेलो. दुपारी आम्ही एक वाजता गेलो होतो. तर घरामध्ये तुम्हाला माहीतच असेल, जर कुणी आपले जुने सबस्क्रायबर्स असतील तर त्यांना माहीत असेल की आपल्या घरामध्ये रोज महाराजांची पूजा असते, छत्रपतींची, जे की आपले मालक आहेत. तर ती पूजा वगैरे सगळं आटोपून आम्ही गडावरती आलो होतो दुपारी एक वाजता. तर आम्हाला चार साडेचार वाजले असेल तिथेच. तर ती जी झाडं, त्याच्यानंतर झाडं लावण्यासाठी जे काही ते टिकाऊ खोरं जे काही लागतं, खुरपं वगैरे ते घेतलं होतं सोबत. त्याच्यानंतर आम्ही एका कॅनमधून पाणी घेतलं होतं. ते पाणी संपलं की खाली तिथे जायचं आणि ते भरून आणायचं. काही एवढा तर तेवढा त्रास तर आपल्याला घ्यावाच लागेल ना. कुठलंच कष्टाचं काम असं नाही की ते त्यात त्रास नसतो असं नाही आहे. पण आता ठीक आहे, आता एक दिवस आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे, त्याच्यानंतर पुढच्याच वर्षी करायचं आहे म्हटल्यावरती हा एवढा त्रास घ्यावाच लागेल. तर यातून काय होतं माहिती आहे का, आता तुम्ही म्हणाल की माझ्या मुलांचं, तर माझ्या मुलांना ना मी ठराविक असं कधी बालसंस्कार वर्ग किंवा काहीतरी असे वेगळे संस्कार असं घरामध्ये त्यांना समजावणं, वळण लावणं, रागावणं असला प्रकार मी कधी केला नाही बरं का. तर मुलांच्यावरती संस्कार माझ्या ना आपोआप होतात. कसे, तर महाराजांची घरामध्ये पूजा असते, महाराजांचं तेज पाहिलं की मुलांना एक लढण्याची जी काही एनर्जी मिळते, सकारात्मक ऊर्जा मिळते, ती आपोआप तिथं मिळत जाते. त्यानंतर आपण हे जे काही कामं करतोय ना, याच्यातून मुलांना जो काही त्यांच्या मनावरती जो परिणाम होतो, डोक्यावरती जो परिणाम होतो तो होत राहतो आणि तो सकारात्मकच असतो. त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी कुठंच नसते. त्याच्यामुळे काय होतं की मुलांना वेगळे संस्कार करण्याची अजिबात मला गरज पड पडतच नाही. माझी मुलं एवढी छान आहेत ना की मालक ते काम अगदी छान करतायत की मुलांच्यावरती संस्कार खूप छान होत आहेत. त्यामुळे आम्हाला विशेष काही गरज पडत नाही आहे. दुसरी गोष्ट काय आहे की मी ना कोणती अशी संस्थेसोबत काम करावं किंवा काहीतरी सगळ्यांना कॉन्ट्रीब्युशन काढून त्यांच्यासोबत आपण काहीतरी काम करावं या विचारांची मी नाही आहे.
तर आम्ही नवरा बायको काय करतो की आपली जेवढी ऐपत आहे, आपली ऐपत जर एक झाड खरेदी करण्याची असेल तर एक झाड जरी लावलं तरी ते खूप लाख मोलाचं आणि अनमोल असणार आहे. लाख मोलाचं म्हणण्यापेक्षा अनमोल असणार आहे ते. तर आम्ही काय करतो की कुठल्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये किंवा कुठल्या संस्थेत जावं किंवा कोणासोबत काहीतरी पाठीमागं जाऊन काहीतरी करावं असं काही करत नाही. आपण आपलं उठायचं, आपली जेवढी ऐपत आहे तेवढं आपण ते काम आपल्या समाजासाठी जेवढं देणं आहोत तेवढं करायचंच. मग ते फक्त ना बोलण्यापुरतं मर्यादित आम्ही ठेव ठेवतच नाही. म्हणजे आमच्या दोघांचंही असं आहे, जे काही करायचं ते कृती करायची, ते बोलणं ते हे आम्हा दोघालाही नाही पटत. तर आम्ही गडावरती ती झाडं घेऊन गेलो. आता आपली गाडी खाली पार्किंग आम्ही लावलो होतो कुठं, तर तिथे खूप मोठी शाळा आहे, शाळेच्या समोर एक चिंचेचं झाड आहे मोठं, तिथे आम्ही आपली गाडी पार्किंग केली होती. सोबत ती झाडं, मुलांना खाऊ मी घेतला होता, थोडासा पाणी घेतलं होतं, नंतर झाडांना घालण्यासाठी पाण्यासाठी कॅन घेतला होता, त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं होतं. आणि मुलं बघा, मुलं महाराजांना खालूनच नमस्कार करतायत, कारण वरती गडावरती जायला आम्हाला उशीर झाला झाडांच्यामुळे. आणि दिनेशराव तर खूप जास्त वैतागले होते की एवढं ते खोदावं लागलं होतं त्यांना, खूप कंटाळले होते. वैतागले नव्हते पण कंटाळले मात्र खूप होते. आणि मुलांनी पण नंतर शिरा वगैरे खाल्ला, झाडं लावली, त्याला पाणी घातलं. आता याचं संवर्धन करण्यासाठी आम्ही वेळोवेळी येणारच आहोत गडावरती. आमचं काम इथेच नाही थांबत की झाडं लावली आणि संपला विषय, असं नाही होत. तर आम्ही येणार आहोत. तर त्या कामामुळे आम्ही व्हिडिओ शूट नाही क करू शकलो जास्त, त्यामुळे ठीक आहे, एवढाच व्हिडिओ मी शूट केला. धन्यवाद.